नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप पाच ॲग्री हेडलाईन्स. राज्यात परवापासून पुन्हा चार दिवस पावसाचा अंदाज. गेल्या तीन वर्षात साडेपाच कोटी नवे शेतकरी. गोव्यात यंदा पहिल्या पाड्यात पुरेसं काजू उत्पादन नाही. शेळ्या बकऱ्यांमध्ये टीपीआर रोगाच्या संक्रमणाची भीती आणि गुढीपाडवा जवळ आला तरी सालगड्याची समस्या बिकट. आता बातम्या विस्ताराने. हवामान खात्यानं दिलेल्या माहितीनुसार राज्यावर सध्या हवेची द्रोणीय स्थिती तयार झाली आहे. त्यामुळे आर्द्रतेचं प्रमाण वाढून शुक्रवारपासून पुन्हा चार दिवस पाऊस पडण्याची शक्यता आहे. या काळात तापमानातही दोन ते तीन अंश सेल्सिअसनं वाढ होण्याचा अंदाज आहे. दक्षिण तमिळनाडू ते पूर्व विदर्भापर्यंत हवेच्या खालच्या स्तरात एक द्रोणिका रेषा तयार झाली आहे. ही रेषा कर्नाटक आणि मराठवाड्यावरून जाते. त्यामुळं पाच ते आठ एप्रिल दरम्यान उत्तर व मध्य महाराष्ट्रात, सहा ते आठ एप्रिल दरम्यान कोकण, मराठवाड्यात आणि सात ते आठ एप्रिल दरम्यान विदर्भात काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. पुणे आणि परिसरात पुढील पाच दिवस दुपारनंतर आकाश अंशतः ढगाळ राहणार आहे. सात आणि आठ तारखेला हलका पाऊस पडण्याचीही शक्यता आहे. तर मुंबईत मात्र उकाडा वाढणार आहे. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात कमाल तापमान सरासरी अडतीस ते चाळीस अंशाच्या दरम्यान राहील. मराठवाड्यात रात्रीच्या तापमानात दोन ते तीन अंश सेल्सिअसनं वाढ होऊन रात्रीही उकाडा जाणवू शकतो. मंगळवारी संपूर्ण विदर्भासह जळगाव, मालेगाव, सांगली, सोलापूर, औरंगाबाद, नांदेड आणि बीडमध्ये तापमान चाळीस अंश सेल्सिअसहून अधिक नोंदवले गेले. गेल्या तीन वर्षात जवळपास पाच कोटी अठ्ठावन्न लाख भारतीय नव्याने शेतीकडे वळले आहेत. इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन आणि इन्स्टिट्यूट फॉर ह्युमन डेव्हलपमेंट यांच्या India employment report दोन हजार चोवीसमध्ये ही माहिती देण्यात आली आहे. कोविड साथीच्या काळामध्ये आणि नंतरही शहरी भागातील अनेक जण गावाकडे परतून शेतीकडे वळत आहे. दोन हजार वीसमध्ये कृषी आणि संलग्न क्षेत्रातील कामगारांची संख्या तीन कोटी आठ लाखांनी वाढली. पुढील वर्षी दोन हजार एकवीसमध्ये कृषी क्षेत्रातील कामगारांमध्ये एक कोटी एकवीस लाखांची भर पडली. दोन हजार बावीसमध्ये आणखीन एक कोटी एकोणतीस लाख नवी लोकं शेतीत सामील झाली. दोन हजार एकोणीस दोन हजार बावीसमध्ये कृषी विकासाला चालना मिळाल्याचे अहवालात नमूद करण्यात आलं आहे. दुसरीकडं इतक्या मोठ्या संख्येनं लोकांनी शेतीकडे परत जाणं हे कदाचित नव्या संकटाचं लक्षण असू शकतं, अशी भीतीही व्यक्त केली आहे. बिगर शेती क्षेत्र रोजगार निर्माण करण्यास सक्षम नसल्यामुळे लोकांना कृषी क्षेत्राकडे वळावे लागत आहे. त्यात महिलांची संख्या पुरुषांहून अधिक असल्याचं अहवालात म्हटलं आहे.
यंदा पहिल्या पाड्यात योग्य काजू उत्पादन आलं नसल्यानं गोव्यातील काजू उत्पादक चिंतेत आहेत. त्यातच काजू पिकाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. कमी उत्पादनाचा परिणाम फेणी आणि हुर्राकावर होत आहे. राज्यात मुबलक प्रमाणात बोंडू उपलब्ध नसल्याने कर्नाटक आणि महाराष्ट्रातून बोंडू आणावे लागत आहेत. दमट हवामान आणि आर्द्रतेत वाढ झाल्यास त्याचा काजू मोहरावर परिणाम होतो. परिणामी काजू उत्पादन घटते. सध्या गोव्यात कच्च्या काजू बियांची किंमत एकशे अकरा रुपये प्रति किलो आहे. लहान काजू उत्पादकांनी किमान दोनशे रुपये प्रति किलो हमीभावाची शासनाकडे मागणी केली आहे. सध्या देशात वारंवार हवामान बदलत आहे. या बदलाचा झाडे वनस्पतींबरोबरच गुरांवरही त्याचा परिणाम होऊ शकतो. विशेषतः शेळ्या बकऱ्यांमध्ये टीपीआर रोगाच्या संक्रमणाची भीती असते. कडाक्याचा उन्हाळा आणि अधूनमधून पाऊस अशा परिस्थितीमध्ये जनावरे आजारी पडण्याचा धोका वाढतो. विशेषतः उघड्यावर चरायला जाणाऱ्या शेळ्या, गायी आणि म्हशींना हा त्रास होऊ शकतो. या काळात ते संक्रमित प्राण्यांच्या संपर्कात येतात आणि आजारी पडतात. त्यामुळे या हंगामात जनावरांची काळजी घेण्याबाबत शेतकऱ्यांना सल्ला देण्यात येत आहे. सरकारनं पशुपालकांसाठी जारी केलेल्या ॲडवायझरीमध्ये असं म्हटलं आहे की शेळ्यांमध्ये टीपीआर रोगाची लागण होण्याची शक्यता सर्वाधिक असते. या रोगाची लागण झाल्यावर योग्य उपचार न मिळाल्याने अनेकदा शेळ्यांचा मृत्यू होतो. हा रोग टाळण्यासाठी प्रत्येक शेळीला टीपीआर लस द्यावी. एक मिलीलिटरची ही लस शेळ्यांच्या त्वचेवर लावली जाते. ज्या शेळ्यांचे वय तीन महिन्यांपेक्षा कमी आहे किंवा गाभण असलेल्या शेळ्यांना ही लस टोचू नये. या आजारापासून बचाव करण्यासाठी जनावरांना सूर्यप्रकाशापासून संरक्षण द्यावं आणि त्यांना पिण्यासाठी पुरेसं पाणी द्यावं. टीपीआर रोगाची लागण झालेल्या जनावरांना खूप ताप येतो, तोंडात फोड येतात, बाधित शेळीच्या डोळ्यातून व नाकातून पाणी येतं, जुलाब आणि न्यूमोनियाची लक्षणे दिसतात. गुढीपाडवा काही दिवसांवर आला तरी राज्याच्या ग्रामीण भागात अनेक ठिकाणी सालगड्यांची समस्या बिकट आहे. आता मोठे शेतकरी शेजारील राज्यात सालदारांचा शोध घेत आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे पंधरा ते वीस एकर तसंच त्याहून जास्त शेती आहे त्यांना घरातील व्यक्तींवर अवलंबून राहून शेती करणं शक्य होत नाही. त्यासाठी बाहेरचा सालगडी ठेवावा लागतो. गुढीपाडव्यापासून शेतकऱ्यांच्या नवीन वर्षाला प्रारंभ होतो. त्यामुळं या मुहूर्तावर नवीन सालदार ठेवण्याची अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. सध्या वार्षिक सव्वा लाख रुपये देऊनही अनेकांना सालगडी मिळत नसल्याचं चित्र आहे. राज्यातील शेतकरी सालदारांच्या शोधात शेजारच्या मध्य प्रदेश, गुजरात, कर्नाटक, तेलंगणा राज्यापर्यंत जात आहे. तर बाजूच्या राज्यातील शेतकरीही महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात सालगडी शोधत आहेत.
वर्षाचा पगार ॲडव्हान्स तसंच सांगितल्याप्रमाणे धान्य, डाळी, प्रसंगी हात उसने पैसे देण्याची तयारी एवढी मदत करूनही सालगडी संपूर्ण वर्षभर काम करेल की नाही याची शाश्वती नाही. आधीच वाढलेला उत्पादन खर्च, मजूर टंचाई आणि उत्पादित शेतमालाला कमी भाव अशा अडचणींमुळे शेती परवडत नाही. त्यामुळे निमबटई पद्धतीनं सुद्धा कोणी शेती करण्यास तयार होत नाही. त्यामुळं शेती करणं कठीण झाल्याची प्रतिक्रिया शेतकरी व्यक्त करीत आहेत. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.